तर आज शुक्रवार 19 तारीख, 10 मिनटं चालायचं आहे, गप्पा मारायच्या आहेत, गप्पा मारूया, चालूया आणि healthy राहूया. हा आपला कन्सेप्ट आहे. गप्पा मी मारणार आहे, चालणार मी आहे, पण माझ्यासोबत फक्त ऐकायचं आणि चालायचं आहे. ऐकायचं आहे काय म्हणजे वजन कमी करताना, पोट कमी करताना समज गैरसमज, हे खाऊ का ते खाऊ, ते खाऊ का हे खाऊ, हे धरू का ते धरू, हे वतू का ते पिऊ, ह्या सगळ्या हळूहळू हळूहळू सगळ्या ज्या काही समज गैरसमज आहेत ते आपल्याला दूर करायचे आहेत. एका दिवसात होणार नाहीत. त्यामुळे व्यायाम करत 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 आपल्याला हे साध्य करायचं आहे. कारण मार्केट असं जाम झालं आहे, माझं वजन वाढलं आहे, वजन वाढू दे, काय आपलंच आहे, टेन्शन घ्यायचं नाही. रोज तेच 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 सांगतोय. त्यामुळं फक्त चाला, माझ्याबरोबर चालायचं आणि फक्त गप्पा मारायच्या. गप्पा मी मारतो, तुम्हाला काय वाटलं त्यावेळेस नंतर कमेंट करा. ओके, तुम्हाला काय नवीन माहिती पाहिजे ते कमेंट करा. आपला आता वेळ होतोय, चालू करतो, टायमर लावतो 10 मिनिटाचा. ओके, 10 मिनिटाचा टायमर लावलेला आहे. तर अशा पद्धतीनं चालायला चालू करायचं. मी आत्ता जिममधनं घरी आलो आहे. माझी स्टोरी ऐकायची नसत्या, ही मी काय खातोय ते खातोय हे करतोय, त्याला तुम्हाला काय फायदा आहे? हां, पण तरी पण काय सांगतोय की तुमचा मोठा गैरसमज आहे, जेवल्यावर चालायचं का? मी आमच्या मॅडमना म्हणजे मिसेसला आज घरी सोडायला आलतो. मग घरी सोडायला आल्यानंतर दुपारी जरा लवकर गेलतो. आपलं शोरूम पण आहे स्पोर्ट्सचं, Nikam sports India private limited. त्याच्यामध्ये जिमचं व्यायामाचं साहित्य सगळं, ट्रेडमिल, सायकल विकले जातात. स्टॉप, इथं विषय बरगडत जातो. तर आल्यानंतर मी घरात मस्तपैकी जेवणावर ताव मारला. काय सांगतोय, जेवणावर ताव मारला. घरात मुलं पण आहेत, आमची एकत्र फॅमिली आहे, भाऊ आणि मी, म्हणजे भाऊ वहिनी मी आणि मिसेस, असं चौघांना आमची 4 मुलं. लाडू आणले होते आज, पाहुणे घेऊन आले ते पाहुणे. लाडू पण एक खाल्ला, भात खाल्ला आणि बाकीचं काय थोडं थोडं कालवण जे असेल ते कालवण म्हणतोय, नुसती अंडी चिकन असं नाही, ते पण खातो नाही असं नाही. मी 1.5 ग्रामनं माझा प्रोटीन इंटेक पूर्ण करत असतो. सांगायचं काय आहे तर जेवूनसुद्धा चाललं तर चालतं. मी करतोय ना, मी चालतोय ना, तुमच्या पुढे समोर चालतोय. गैरसमज घेऊ नका, नाही तर भरपूर तुम्हाला हे करायचं नाही, ते करायचं नाही, असंच करायचं नाही, तसंच करायचं नाही. काय होतंय, काय होतंय काय? जेवल्यावर एखादा जर एखाद्या वर्कशॉपमध्ये कामाला जातोय, त्याला वजनं भरपूर उचलायचे आहेत. दुपारी 12:30ला जेवायची सुट्टी झाली, 1:30 वाजायच्या आत 1 तासात सुट्टी असते जेवणाची अंदाजे. कुठं पाऊण तास असेल, कुठं अर्धा तास असेल, 1 तास असेल, 1.5 तास, ज्या त्या कंपनीनुसार. जेवण झालं, चालत राहायचं आहे, चालत राहायचं आहे. धाप लागली तर थांबायचं फक्त. जेवणात सुट्टी झाली, जेवले सगळे स्टाफ म्हणजे जे काय असतील आपण जेवलो आणि वर्कशॉपमध्ये परत आणि वजन उचलायला चालू करायचे आहेत. तो म्हणतो का हे 4 तास हां हां काय उचलायचं नाही, जेवलोय नाही ना. त्यावेळेस आपलं पोट चालवायचं आहे, घरातलं पोट चालवायचं आहे. कंपनीत ठेवतील का आपल्याला? मग तो रोल कुठं आणि व्यायामाचा रोल कुठं? किती मोठा बापका करायचा आहे, त्याला अर्थच नाही. काय काय होत नाही. गैरसमज काढा.
बघा तुम्ही किती तर लोक पुन्हा जेवलं की लगेच झोपायचं नाही. आता मी सांगतोय झोपू नका, मी 100% सांगतोय, तुमच्या फक्त थोड्याशा चेंजेस करतोय. किंवा जेवले की लगेच बसू नका, शतपावले करा. आपले ड्रायव्हर लोक, ड्रायव्हर बांधव काय काय जर ट्रान्सपोर्टच्या गाडीवर असतात, गाडीत साईडला जेवतात, तिथं टेरिंग निघाले. म्हणजे ती पण माणसं आहेत, आपण पण माणसं आहोत. कोणतरी मोठा येतोय, ही पृथ्वी गोल आहे, चपटे आहे, आडवे आहे, काय तर सांगितलं की हां, सगळ्या डोक्यात येणाऱ्या निगेटिव्हिटी काढून टाका, जगायला शिका. <clears throat> वजन वाढलं म्हटलं, पोट वाढलं म्हटलं की झालं, काय करू काय करू, अजून काय झालंच नाही, व्हायची वाट बघू नका, फक्त चाला, व्यायाम करा, हालचाली करा. पूर्वीची लोकं आपल्यापेक्षा जास्त जेवायची, आपल्यापेक्षा जास्त जेवायची, पण जेवणानंतर त्यांच्या हालचाली भरपूर होत्या. आत्ता मला पलीकडल्या खोलीत जायचं आहे तरी फोन उचलतोय, हां माझा शर्ट आण गं, करतोय नाही, तिथून पलीकडे जात नाही. म्हणजे इतक्या आपल्या सवय आपल्या चेंज झालेत. <clears throat> बाकी काय त्याला फक्त बदलायचे आहेत. मग त्यामुळं आत्ता मी आपलं चालू केलं आहे, चला एक 10 मिनटं गप्पा मारूया, चालूया, healthy राहूया. हळूहळू सकाळी वेगळं टाकतोय, दुपारी वेगळं, संध्याकाळी वेगळं. आणि महत्त्वाचं आहे कसं आहे, आपली पण gym आहे, gym आहे, त्यातनं बघून स्पोर्ट्सचं शोरूम आहे. मला पण आमचं पोटापाण्याचं ह्या नाही, घरातल्या कुटुंबाच्या बघितलं पाहिजे. ह्याचा अर्थ काय, मी ह्यात माझा पण स्वार्थ आहे, 100% आहे म्हणा. तुमच्यामुळं मी पण चालायला लागलो ना. मग काही चार लोकांना माझ्या बोलण्यातून काय फरक पडला तर पडला. मी डायटिशियन आहे, fitness ट्रेनर आहे, योगा टीचर आहे. मी आणि Mrs Sujok therapy, massage therapy, acupressure therapy, अजून काय गं, काय राहिलं का? हां मोठ्याने बोल की. योगा टीचर, हां, हे असे बरेच कोर्स केले. तर हे आम्हाला माहिती नॉलेज वाढवा म्हणून. तर मुळात काय तुम्हाला हे कोर्स काय केलं मला बघू नका, तुम्हाला काय व्हायचं, बारीक व्हायचं, कसं व्हायचं हे बघा. चालतोय नौका, चाला म्हटलं की चला उठा, असं लगेच चाला. पण वय झालं, गुडघं लागलं, तू काय जरा शिस्तीत खुर्चीवर बसता नुसतं पाय मागं पुढं मागं पुढं, एवढं तर जमलं नाही, काय होत नाही. आणि मी आत्ता तर बघतोय, मला एवढं फोन येत होतं, 40 वर्षाच्या वयामधले, 35, 40 आणि 45 वर्षातले इतके लोकांचं फोन येतात, BP sugar. मी पहिला प्रश्न विचारतो, कशाचं टेन्शन आहे? <clears throat> ताणतणावसुद्धा बाजूला टाका. ताणतणावानं सुद्धा आपल्याला वजन वाढतं. वजन राहू दे, वजनाच्या कारणं वेगळी, पण तो डिप्रेशनमध्ये जाऊ नका. <clears throat> बाकी वजन वाढले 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 काय नाही. शरीराला प्रोटीन पाहिजे, फायबर पाहिजे, ते विकत आणायचं बाहेरनं. किती मजा आहे. आणि आपले कडधान्य आपल्या बाहेरच्या देशात त्याला भरडधान्य म्हणून ह्या वर्षीच मला वाटतं, ह्या वर्षी का मागच्या वर्षी त्याला पुरस्कार मिळाला. आणि महाराष्ट्रात मला वाटतंय माझ्याकडे आता ते नक्की न्यूज नाही माझ्याकडं, भरडधान्य म्हणून आपल्या भागा भज्याला धान्याला म्हणजे इतकं त्याला मान सन्मान मिळाला. आणि आपण बाहेरच्या देशातलं काहीतरी आणा, हां कळतंय डब्बन हे न ते, आणि ते मस्तपैकी आपण खातोय. आपल्या घरात पिकतंय. शेतकरी लोकांनो, ते तुम्ही फक्त शेतक्यात पण बिझनेस मोठा करता येईल. तुम्ही पालेभाज्या हे वगैरे फायबर विकू नका. विकताना फायबर पाहिजे का पण विका, एवढा रेट इथं बातूर जाईल. मग ते आता तुमचं तुम्ही आयडिया करा त्याच्यामध्ये. ज्या मी शेतकरी बांधवांसाठी सांगतो की फायबर म्हणून कसं तुम्हाला विकता येईल. फायबरसाठी एक मोठा मोठं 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 जाळ आलं आहे, ओट्स, कडक ओट्स. ओट्स लय भारी आहे. ओट्सनं वजन कमी होतं बरं का, मी नाही म्हणत, सगळे म्हणतात म्हणून मी पण सांगायला चालू करतो. काय करू आता, एकट्यानं एक दिशा दाखवली की मला धरायचं कोण, माझ्याकडे कोण बघता ना, मला पण माहीत नसतंय. ठीक आहे, थोडंसं माइंड चेंज होईपर्यंत सांगायला लागतं, ओट्स घ्या, ओट्स घ्या. आणि आमच्या घरातल्या सगळ्यांच्याच घरातल्या, आमच्या पण तसंच आहे, घरोघरी मातीच्या चुल्या आहेत, त्याच्या ऐवजी आता गॅस आला आहे फक्त. तर चपाती, बाजरी, भाकरी जे काय असेल, ज्वारी वगैरे, इतकं भारी चाळतात बारीक पिठला. आणि चाळलेला कोंडाही नाही दिला बघा फेकून. चाळलेला कोंडा जो आहे तो फेकून देतात. आणि परत तोच कोंडा, म्हणजे तो नसतो पण दुसरा कोंडायुक्त आपण जो आहार आणतो ओट्स, तो विकत आणतो. अहो आहे तेच आपल्याला फायबर म्हणून देतं आहे, ते टाकायचं नसतंय. म्हणजे आपल्याला बऱ्याच आपल्यालाच माहीत नाही, आपल्यापाशी पिकतंय, आपण वततो पुन्हा बाजारात नवीन विकत आणतो, तेच आपल्याला कळत नाही. आता व्हे प्रोटीन मी सारखं सांगत असतोय, व्हे प्रोटीन बॉडीला चालतं मी सांगत असतो, घ्याच म्हणत नाही. अजून सांगतो, व्हे प्रोटीन आपल्या शोरूममध्ये पण विक्रीला आहे. म्हणजे ह्याचा अर्थ मी बिझनेसलाच सांगतोय असं नाही. व्हे प्रोटीनची आता घरातल्या आपल्या मजा बघा. ज्यावेळेस पनीर दही बनवतो, दह्याचा आपल्याला फक्त तो थर गाभा म्हणतो ना, दह्याचा गाभा, तो घेतून पाणी ओतून देतो आणि त्याच पाण्यात प्रोटीन चांगलं असते. <clears throat> Whey protein हे पनीरच्या पाण्यापासून बनवलेलं असतं. म्हणजे आहाराबद्दलची माहिती बघा, तर ह्या लक्षात घ्या, आपण काय खातोय, चुकीचं खातोय, विकत आणून दुसरंच खातोय. भाकरी, भात, चपाती, चहा अजिबात बंद करायचं नाही, फक्त हालचाली करा. हालचाली होत नाही त्याच्यामुळं आपल्या शरीराचा कुठल्या राज्याचा नकाशा झाला आपलं आपलं बघा.
त्यामुळं साधं गणित, हालचाली हालचाली हालचाली. एका दिवसात लगेच करायचं नाही. एका दिवसात हालचाली करू नका, पाय दुखणार आहेत, पाय दुखणार आहेत, बॉडीला ट्रेस येणार आहे. त्यातनं पण मी सांगत जाईन, दुखायला लागलं वगैरे कमेंट टाकायची, फोन करू नका, झोपा लागत नाही. त्या वाईस फोन केलं बी मान्य आहे, मी आभार आहे म्हणायला पण करत होते. पहिले 4-5 का 5-6 व्हिडिओमध्ये मी नंबर दिलता की कुणाला फ्रॉड वाटू नये म्हणून. पण तुमचं आभार आहे की एवढं प्रेम तुम्ही देताय, तुम्हाला भाषा आवडली, सांगतो ते पटतंय, ठीक आहे. आता जी पहिल्यातल्या लोकांवरती विषय आला आपला, हालचाली भरपूर होत्या, कारण ते आता मला कुठं गावात जायचं आहे तर लगेच गाडी काढतोय आपण जातो, ते चालत जायची, सायकलीनं जायचे. ह्याचा अर्थ आपण ते आता करू शकत नाही. लाईफस्टाईल बदलल्या, जग चंद्रावर गेलं आहे, आपण नुसतं उंदरावपासून चालणार आहे, हे मला पण पटतंय. पण काहीतरी करूया ना. जग जर चंद्रावरती गेलं असेल तर आपण कसं खाली डोंगरावर म्हणा उंदरावर थांबून चालेल, गेलं पाहिजे वर आपण पण. कारण तो वेळ जर गाडीनं नाही गेलो तो वेळ आता आपण देऊ शकत नाही. बऱ्याच जणांना जॉब असा आहे की म्हणजे धावतं युग झालं त्यांचं, धावतं जग 100% खरं आहे. पण हालचाली करूया. इकिगाई म्हणून एक पुस्तक आहे, इकिगाई, जापनीज लोक 100 ते 120 वर्ष का जगतात त्याच्यावरती आत्ता नाही बोलत, आपल्या भागातलं आपण बोलूया. तेच प्रकार चालू केला आहे मी थोडा थोडा थोडक्यात. <clears throat> चालताय ना? ओके, चालत राहा. 10 मिनिटाचा गजर लावलेला आहे मी, पण लक्षात ठेवा हे समज गैरसमज भरपूर असतात. घरातल्या फॅमिली संग राहावा, घरात पिकवा, घरात पदार्थ बनवा. कधीकधी पुरुष लोकांनी आपल्या महिला भगिनी ज्या काय असतील त्यांना सपोर्ट करा. बघता बघता 10 मिनटं झाले, मला पण आश्चर्य वाटलं. थांबवतोय, चालाय थांबा, अजून जरा बोलतो थोडं. पाय फक्त मागं स्ट्रेचिंग करत करत इकडे 4-5 वेळा, इकडे 4-5 वेळा करायचं. मी जसं स्ट्रेचिंग करतो तसं, म्हणजे अजून जर चांगले मुद्दे होते पण नको, कारण लयच झालं की डोक्याच्या वरनं जातं, आहे की नाही. थोडं थोडं पचल तसं घेऊया, नॉर्मल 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 घ्यायचं, गडबड करायची नाही, कारणं सांगायची नाहीत, कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. हां, पुढं हालचाली महत्त्वाच्या आहेत, लय महत्त्वाच्या हालचाली आहेत. काय काय कळालं असेल तर बघा, डोक्याच्या वरनं गेलं तरी परत आणि आपला मुद्दा रिपीट होतोच. बॅकला जरा थोडंच पडायचं. तर अशा पद्धतीनं व्यायामाला सुरुवात करा आणि healthy राहावा. तुम्ही एक व्यक्ती तुमच्या कुटुंबासाठी. अर्थ लय बारीक आहे, पण लक्षात घ्या, समजून घ्या त्या अर्थातलं गम्य. तुम्ही एक व्यक्ती या संपूर्ण जगासाठी एक व्यक्ती आहात. व्यवस्थित ऐका, तुम्ही एक व्यक्ती या संपूर्ण जगासाठी एक व्यक्ती आहात, पण तुम्ही तीच व्यक्ती तुमच्या कुटुंबासाठी एक संपूर्ण मोठं जग आहात. संपूर्ण मोठं जग आहात तुमच्या कुटुंबासाठी. थोडी काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका. अमरण व्हायला कोणीही आलेलं नाही, आज ना उद्या जायचंच आहे. पण थोडं हॅप्पी आनंदानं राहाव्या. आपला जो काय झाला असेल हात घेऊया. खायचं बंद करायचं नाही, कच्चं खायचं पण तेवढं जाळायचं पण. त्याला काय म्हटलं जातं, कॅलरीज बर्न करणे. ह्या कॅलरीज बलरीज काय नाही, तवा तापवल्यागत शरीर तापवायचं आहे. काय तवा तापवल्यागत शरीर तापवायचं आहे, आणि तो पण बारीक तवा तापवत हळूहळू, सकाळी एकदा, दुपारी एकदा, संध्याकाळी हळूहळू सवय लाव्या, एकदम पण नको. त्यामुळं जर थांबूया, बराच वेळ होईल, मला पण जिममध्ये जायचं आहे. आणि आभारी आहे. अशाच माहितीसाठी फॉलो करा.